शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला या मावळातून मावळून तू कधीच गेला.
शिवाजी राजा म्हणजे जागतिक लेवलचे आयडॉल आहेत, आदर्श आहेत. तो आदर्श आमच्यासाठी खूप महान आहे. आम्ही बाहेरचे जर गडकोट किल्ले पाहिले, किती सुंदर आहेत, किती छान आहेत, आणि आपले गडकोट किल्ले कसे आहेत? पडक्या अवस्थेत आहेत, पडक्या अवस्थेत आहेत. कारण ही आमची शौर्याची गाथा आहे. शौर्याची गाथा जरी आमचे गडकोट किल्ले असले, पण आत्ताच्या कालखंडामध्ये गडकोट संवर्धन होणं गरजेचं आहे. आहे की नाही? झालं पाहिजे. शासन नाही करू शकत, बिचारा गरीब आहे, पण आपली जबाबदारी आहे. आपण वर्षातून एकदा गडकोट किल्ल्यावर जाऊया, तिथला गडकोट संवर्धनासाठी तिथलं स्वच्छता अभियान राबवूया आणि स्वच्छता अभियान राहून प्लास्टिकची बॉटल एकत्र करूया. प्लास्टिकची बॉटल एकत्र करून गडाच्या खाली घेऊया, कचरा कुंडीमध्ये व्यवस्थित विल्हेवाट लावूया. गडावरची ज्यावेळेस तुम्ही बगीचा पाहाल, झाडे पाहाल आणि गंगासागर तलाव आहे, आज सुद्धा तिथं जिवंत पाणी आम्हाला पाहायला मिळतं. पण म्हणून आम्हाला शिवकालीन पाणी योजना राबवता आली पाहिजे. माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, इतिहास हा गुंतागुंतीचा आहे. इतिहास कशासाठी वाचायचं, कशासाठी इतिहासाचं आपण अनुकरण करायचं? इतिहास हा भांडणं, मारामारी, दंगल याच्यासाठी वाचायचा नाही. समाज सुधारण्यासाठी इतिहास वाचायचा. आपण एक चांगले व्यक्ती व्हावं यासाठी इतिहास वाचायचा आहे. इतिहासामध्ये जे चुका झाल्या त्या चुका दुरुस्त करून माझा देश महासत्ता कसा होईल त्या अनुषंगाने आपण इतिहास वाचायचा आहे.
माझ्या राजा रे, माझ्या शिवबा.